या एका साध्या बदलामुळे तुमचं नशीब लगेच बदलू शकतं. होय, Vastushastranusar आनंदी घराचं रहस्य जाणून घ्यायचं असेल तर वास्तुदोष दूर करा आणि सकारात्मक ऊर्जा वाढवा. घरात सतत भांडणं होतात, पैसा टिकत नाही, सतत आजारपण येतंय, यामागे वास्तुदोष नक्कीच असू शकतो. आज आपण वास्तुदोष म्हणजे काय, त्याची लक्षणं कशी ओळखायची आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अगदी सोपे आणि प्रभावी उपाय काय आहेत हे जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ तुमच्या जीवनातील अनेक समस्या दूर करू शकतो, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. वास्तुशास्त्र हे एक प्राचीन भारतीय विज्ञान आहे जे घर किंवा इमारतीची रचना निसर्गातील पंचमहाभूते म्हणजे पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश आणि दिशांच्या संतुलनावर आधारित आहे. याचा उद्देश सकारात्मक ऊर्जा आकर्षित करणं आणि घरात सुख शांती आणणं आहे. जेव्हा घराच्या रचनेत किंवा वास्तूंच्या स्थापनेत वास्तुशास्त्राच्या नियमांचं उल्लंघन होतं तेव्हा वास्तुदोष निर्माण होतात. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढते आणि राहणाऱ्या लोकांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. मग तुमच्या घरात वास्तुदोष कसा ओळखायचा? त्याची सामान्य लक्षणं आहेत. कुटुंबातील सदस्य वारंवार आजारी पडत असतील आणि आजार लवकर बरे होत नसतील तर हे एक लक्षण आहे वास्तुदोषाचं. शिवाय घरात पैसा टिकत नसेल, व्यवसायात तोटा होत असेल किंवा कर्जाची समस्या वाढत असेल, आर्थिक अडचणी येत असतील तर हा सुद्धा वास्तुदोष असू शकतो. घरात विनाकारण भांडणं, वादविवाद आणि तणाव वाढत असेल तरी हा वास्तुदोष आहे. घरात नेहमी अस्ताव्यस्त जाणवतं, झोपेच्या समस्या किंवा मानसिक ताण येतो, नोकरी किंवा व्यवसायात अपेक्षित प्रगती होत नाही, कामात वारंवार अडथळे येतात, घरातील उपकरणं किंवा वस्तू लवकर खराब होत असतील तर ही वास्तुदोषाची लक्षणं मानली गेली. आता यावर सोपे आणि प्रभावी वास्तुदोष काय आहे ज्यामुळे याचं निवारण करता येईल? तर मीठ आणि पाण्याचा सोपा उपाय आहे. यासाठी काय करावं तर रोज फरशी पुसताना पाण्यात थोडे खडे मीठ मिसळावे. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मकता वाढते. संध्याकाळी घराच्या कोपऱ्यात मीठ ठेवून सकाळी ते बाहेर फेकून दिल्यानंही नकारात्मक ऊर्जा दूर होते. बाथरूम किंवा टॉयलेटच्या कोपऱ्यात सुद्धा एका बॉलमध्ये मीठ ठेवणंही उपयुक्त ठरू शकतं. त्यानंतर तुळशीचं रोपटं घराच्या मुख्य दरवाजासमोर किंवा उत्तर ईशान्य दिशेला तुळशीचं रोप आवर्जून लावावं. तुळस ही नकारात्मक ऊर्जा शोषून घेते आणि घरात सकारात्मक ऊर्जा वाढवते. यामुळे घरात लक्ष्मीचा वास राहतो आणि वास्तुदोष दूर होतो. शिवाय तिजोरी ही घराच्या नेहमी उत्तर किंवा ईशान्य दिशेलाच असावी. उत्तर दिशा ही कुबेर देवाची आणि ईशान्य दिशा ही देवी लक्ष्मीची मानली जाते. या दिशेला तिजोरी असल्यानं घरात पैशाची आवक कायम राहते आणि आर्थिक स्थैर्यही येतं. म्हणून तिजोरी नेहमी घराच्या उत्तर किंवा ईशान्य दिशेलाच ठेवा. त्याचबरोबर आपल्या घरात घड्याळाचीही योग्य दिशा महत्त्वाची आहे.
घरातील घड्याळ नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेला लावावं. पूर्व दिशेला घड्याळ लावल्यानं घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि सुख शांती राहते. उत्तर दिशा ही कुबेराची असल्यानं या दिशेला घड्याळ लावल्याने आर्थिक अडचणी दूर होऊ शकतात. याचबरोबर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर शेंदूर लावून नऊ बोटे लांब आणि नऊ बोटे रुंद स्वस्तिक चिन्ह काढावं. घराच्या समोरच्या भिंतीवर आपल्या आवडत्या देवतेचं चित्र लावावं. यामुळे नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाही आणि वास्तुदोष दूर होतात. पंचमुखी हनुमानजींची फोटो किंवा सात धावत्या घोड्यांचे फोटो घरात लावणंही शुभ मानलं जातं. याचबरोबर एक साधा आणि सोपा उपाय जो रोज सकाळी आणि संध्याकाळी करावा. घरात कापूर किंवा धूप जाळावा. कापूर नकारात्मक ऊर्जा नष्ट करून घरात सकारात्मकता आणि शांतता आणतो. यामुळे वातावरण शुद्ध होतं आणि मन प्रसन्न होतं. घरातील तुटलेल्या वस्तू, बंद पडलेली घड्याळं आणि निरुपयोगी सामान त्वरित घरातून बाहेर काढून टाकावं. या वस्तू नकारात्मक ऊर्जेला चालना देतात आणि प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होतात. शिवाय स्वयंपाकघर नेहमी आग्नेय दिशेला असावं, म्हणजे दक्षिण पूर्व कोपऱ्यामध्ये. हे शुभ मानले जातं. जर ते चुकीच्या दिशेला असेल तर अग्निकोनात लाल रंगाचा बल्ब लावून तो दररोज लावावा. स्वयंपाकघराच्या चुकीच्या दिशेमुळे आरोग्य आणि आर्थिक स्थितीवर नक्कीच परिणाम होऊ शकतो. हा उपाय वास्तुदोष दूर करण्यास मदत करतो. यासाठी तुम्ही तज्ज्ञांचा सल्लाही घेऊ शकता. शिवाय आरशाची योग्य जागाही महत्त्वाची आहे. घरामध्ये आरसा कधीही मुख्य दरवाजासमोर किंवा बेडरूममध्ये झोपलेल्या व्यक्तीच्या दिशेनं लावू नये. आरसे सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही ऊर्जा वेगानं वाढवतात, त्यामुळे त्याची योग्य जागा महत्त्वाची आहे. आता हे वास्तुदोष घालवण्यासाठी अगदी साधे सोपे उपाय आहेत, पण हे उपाय करूनही जर तुमच्या समस्या कमी होत नसतील तर अनुभवी वास्तुतज्ञांचा सल्ला घेणं महत्त्वाचं आहे. ते तुमच्या घराची रचना, दिशा आणि ऊर्जा प्रवाह पाहून योग्य मार्गदर्शन नक्कीच करू शकतात. तुमच्या घरातील वास्तुदोष घालवण्यासाठी तुम्ही कोणते साधे सोपे उपाय करता आणि त्याचे तुम्हाला काय अनुभव आलेत कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे त्याचा अनेकांना लाभसुद्धा होईल.